नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. निवडणुकी संदर्भातला एक चुकीचा अहवाल पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे पुण्याचे वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अखेर रामराम ठोकला. सामान्य माणसासाठी नेहमी हातात हातोडा घेऊन रस्त्यावर उतरणारे वसंत मोरे हे नेहमीच वादग्रस्त राहिलेत. अनेक दिवसांपासून त्यांच्या इतर पक्षातल्या भेटीगाठी आणि चर्चा या संदर्भात अंदाज वर्तवले जात होते. काही दिवसांपूर्वी नुकतंच त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली होती. त्यावेळेस देखील वसंत मोरे यांच्या नावाची चर्चा घडून आली. पुणे शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सर्वात अग्रेसिव्ह आणि महत्त्वाचा चेहरा अशी वसंत मोरे यांनी आपली ओळख निर्माण केली. पुणे की पसंत मोरे वसंत अशी टॅगलाईन सुद्धा पुणेकरांच्या ओठावर सहज येते. अलीकडेच लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू असताना वसंत मोरे यांचे भावी खासदार म्हणून पोस्टर लागलेले पुणे शहरात पाहायला मिळाले. पुणे शहरातील एका कार्यक्रमानिमित्त राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या आल्या होत्या आणि त्यांनी व्यासपीठावरून साईनाथ बाबर यांच्या नावाचा उल्लेख केला होता. तेव्हापासूनच पुणे लोकसभेचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं तिकीट हे साईनाथ बाबर यांच्या वाटेला जाऊ शकतं अशी चर्चा होती. तर या गोष्टीवरून वसंत मोरे नाराज देखील झाले होते. अशा एक दोन नव्हे तर अनेक असे प्रसंग गेल्या काही महिन्यात घडून आले. त्यातून वसंत मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकतील असा अंदाज वर्तवला जात होता. वसंत मोरे यांच्या पक्ष राजीनाम्यानंतर त्यांच्या भूमिका काय असतील याकडे पूर्ण वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहेत. गेल्या काही दिवसापासून वसंत मोरे यांनी पुणे लोकसभा मतदारसंघात आपली तयारी सुरू केली आहे. मात्र प्रत्येक पक्षाने आपापल्या उमेदवाराची नोटबांधणी केलेली असताना वसंत मोरे यांच्या मनात काय आहे किंवा कुठला राजकीय पक्ष त्यांना तिकीट देईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महायुतीकडून मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा नावाची चर्चा सुरू आहे. वसंत मोरे यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश होऊ शकत नाही असा अंदाज आहे. परंतु जर झालाच प्रवेश तर मग तयारी करत असलेल्या उमेदवारांचं काय, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. महाविकास आघाडीकडून पुण्याची जागा ही काँग्रेसकडे राखीव असते. काँग्रेसमध्ये मोहन जोशी, अरविंद शिंदे तसेच रवींद्र धंगेकर यांनी जोरात तयारी सुरू केली. मात्र अद्यापही काँग्रेसकडून कोण उमेदवार असेल हे गुलदस्त्यातच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून वसंत मोरे हे निवडणूक लढवतील असा अंदाज होता. मात्र आता मनसेला रामराम ठोकल्यामुळे वसंत मोरे यांना भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस हे दोनच पर्याय शिल्लक आहेत. वसंत मोरे यांनी अपक्ष म्हणून जर निवडणूक लढवण्याचा विचार केला तर भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्या पारंपरिक पक्षाच्या मतदानामुळे कदाचित ही निवडणूक त्यांना कठीण जाऊ शकते. राजकीय विश्लेषकांच्या मते वसंत मोरे यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होऊन त्यांना लोकसभेचा उमेदवार घोषित केलं जाऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आणि चर्चा आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी वसंत मोरे यांना आपला भाऊ म्हणून त्यांच्या या निर्णयाचं समर्थन केलं आणि त्यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत येण्याचं आवाहनही केलं. या सर्व बाबी लक्षात घेतल्या तर या केवळ चर्चाच आहेत. वसंत मोरे यांच्या निर्णयानंतर पुणे लोकसभेत रंगत मात्र नक्की येणार आहे. भारतीय जनता पक्षाकडून कधी नरेंद्र मोदी, कधी देवेंद्र फडणवीस, कधी नाना पाटेकर, कधी माधुरी दीक्षित अशा नावांची चर्चा असताना याच नावासमोर जर कधी काँग्रेसकडून वसंत मोरे यांचं नाव पुढे आलं तर पुण्यात टफ फाईट होईल. भारतीय जनता पक्षाकडून मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असल्याच्या देखील बातम्या समोर आल्या. वसंत मोरे यांच्या नावाचा विचार कोणता पक्ष करू शकतो किंवा वसंत मोरे कुठल्या पक्षाचा विचार करू शकतात हेच ठरवू शकतं की वसंत मोरे यांना लोकसभा लढवायची आहे की वसंत मोरे यांना विधानसभा लढवायची आहे. लोकसभेसाठी गणितांचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाकडे सध्या लोकसभेच्या तिकिटासाठी अपेक्षित उमेदवार हे भाजपमधील पुण्यातल्या राजकारणातले मातब्बर नेते समजले जातात. मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक यांना डावलून वसंत मोरे यांना भारतीय जनता पक्ष लोकसभेचं तिकीट देऊ शकत नाही. महायुतीकडून जर शिरूर लोकसभेचा विचार केला तर त्या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जागा सोडण्यात आली. तिथेही अनेक उमेदवार रेसमध्ये असल्यामुळे वसंत मोरे यांचा विचार होऊ शकत नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून पुण्याची जागा ही काँग्रेसला सोडल्यामुळे तिथं वसंत मोरे यांचा विचार होऊ शकतो. धंगेकर आणि अरविंद शिंदे यांच्या कॉम्पिटिशनमध्ये वसंत मोरे बसू शकतात, म्हणून वसंत मोरे शक्यतोवर काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असा अंदाज वर्तवण्यात येतो. जर पुण्याची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडली गेली तर कदाचित वसंत मोरे हे राष्ट्रवादीत सुद्धा प्रवेश करू शकतात. अगदी काही दिवसांपूर्वीच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट वसंत मोरे यांनी घेतल्यामुळे यावर देखील शंका घेणं उचित ठरेल. विधानसभेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर वसंत मोरे यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला देखील योग्य ठरू शकतो. हडपसर विधानसभा मतदारसंघ हा शिरूर लोकसभेच्या अंतर्गत आल्यामुळे वसंत मोरे यांचा लोकसभेसाठी स्ट्रॉंग उमेदवार म्हणून विचार न होता विधानसभेसाठी विचार होऊ शकतो. विधानसभेसाठी वसंत मोरे यांना भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार कोणताही पक्ष सोयीस्कर ठरू शकतो. मात्र वसंत मोरे पक्षाचा विचार हा लोकसभेसाठी करतात की विधानसभेसाठी करतात यावर त्यांचा पक्षाचा निर्णय अवलंबून असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.